हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल की मी कुठे निघाली आहे. तर मी निघाली आहे शिर्डीला बाबांच्या दर्शनाला. माझ्या मिस्टरांची खूप दिवसाची इच्छा होती की शिर्डीला जाऊया आणि ॲक्च्युली मुलीसुद्धा दोघी पण मम्मीसोबत गावी गेल्यात कोकणात. म्हणजे माझ्या गावी दत्तजयंती उत्सव खूप मोठा साजरा केला जातो, त्याच्यामुळे त्या माझ्या गावी गेल्यात. त्यांना माझं गाव फार आवडतं आणि मलासुद्धा आवडतं, पण सुट्टी भेटली नव्हती आम्हाला. गावाला जाण्यासाठी 4-5 दिवसाची तरी सुट्टी लागणार होती, तर मिस्टरांनाही सुट्टी नव्हती आणि मलाही नव्हती. त्याच्यामुळे आम्ही फक्त वन डे रिटर्न शिर्डीला चाललो आहे. तर आज रविवारची रात्र आहे आणि रविवारी रात्री 10:45ची ही गाडी कल्याण बायपासवरतून आम्ही निघालेलो आहोत आणि ही आम्हाला तिकडे 4:30 वाजता सोडणार आहे.
हाय गाईज, तर आता शिर्डीमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. आपली आंघोळ वगैरे पण झालेली आहे, मस्त फ्रेश झालोय आपण आणि छान नवीन कपडे घालून आता आपण मंदिरात जाणार आहोत. तर हा असा काही आम्ही रूम घेतलाय आणि सकाळी 4 वाजता आम्ही इकडे पोचलो. तर 4 वाजता आल्यानंतर थोडा आराम करून आता 7, 7:15 झालेत. तर आता आम्ही मंदिरात चाललोय फ्रेश वगैरे होऊन, कारण इकडे खूप थंडी आहे, खूप गार वाटतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर गेलो नाही मंदिरात. मग इकडे थोडा आराम केला, आता आम्ही मंदिरात चाललोय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आज मुली नाही आल्यात इकडे शिर्डीला मुली. तर गाईज तुम्ही बघा कंटिन्यू आणि तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बाबांचं दर्शन घ्या. हाय गाईज, बघा इकडे असा आरसा सुद्धा आहे मेकअप करायला. आपल्याला काही मेकअप करता येत नाही बघा, मस्तपैकी कानाला पण मी असं लावलंय. खूप थंडी आहे इकडे, तुम्ही ना शक्यतो थंडीच्या महिन्यात येऊ नका, खूप थंड वाटते. आणि इकडचं पाणी बघा, आंघोळ केल्यावरती कसं पूर्ण चेहरा पांढरा पांढरा झालाय, असं पाणी आहे इकडचं, खूप जाड पाणी आहे.
झाड नाही बोलत त्याला,
मग काय बोलतात,
बोरिंगचं पाणी.
बोरिंगचं पाणी आहे, खूप बोरिंगचं आहे बघा. पावडरच्या जागी तेल लावायची परिस्थिती झाली आहे तोंडाला आता. तर तुम्ही सुद्धा थंडीच्या महिन्यात येत असाल तर येऊ नका थंडीच्या महिन्यात.
हाय फ्रेंड्स, तर हे हॉटेल आहे, इथे आम्ही थांबलो होतो आणि माझे मिस्टर बोलतात की दाखवताना दुसरं दाखवायचं, तर कशाला, आम्ही जिथे राहिलो आपल्या खिशाला जे परवडतं आहे तेच दाखवणार. आणि हे बघा, आपण कांदे पोहे खातोय आणि मिस्टर मसाला डोसा खातायत. तर सकाळी मला एवढा हेवी नाश्ता जमत नाही, त्याच्यामुळे मी कांदे पोह्यातले पण अर्धेच कांदे पोहे खाल्लेत, कारण तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे मी सकाळी 6 वाजता कामाला निघते, ती 9 9:30 वाजता घरी आल्यानंतरच मी नाश्ता करायची मला सवय आहे. पण आज सकाळी एवढ्या नाश्ता करते तर ते मला काही पोटाला जमलं नाही, म्हणून मग मी थोडंसंच खाल्लं.
दर्शन घेऊन मी बाहेर आलेली आहे. इकडे उजव्या साईडला पुरुषांसाठी लाईन आहे, इकडे महिलांसाठी आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला दाखवते. तर चला आपण आता द्वारकामाईकडे जाऊया. तर द्वारकामाईमध्ये पण आपल्याला मोबाईल अलाउड नाही आहे. तर मी दर्शन घेऊन आल्यानंतर तुम्हाला द्वारकामाई दाखवते. आणि असंच आपल्या व्लॉगला तुम्ही छान प्रेम देत राहा, प्रतिसाद देत राहा तुमचा सर्वांचा. आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्लॉग कंटिन्यू.
हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही कसा कपाळाला टिक्का लावलाय.
दिसतच नाही टिक्का.
अरे तुझा दिसतोय इकडे बघ.
हाय गाईस, टिक्का दिसत नाही टिक्का.
हा बघ दिसला.
टिक्कावर मारला बुक्का.
अरे तुझं. तर बघा फ्रेंड्स, अशा प्रकारचं हे जे आम्ही जिथे राहिलो होतो तर हे असे हॉटेल होते. आणि असा काही इकडचा नजारा आहे बाहेरचा, मी तुम्हाला दाखवते. थोडं लो बजेटवाला प्राईज आहे हा, म्हणून आम्ही इकडे राहिलो, कारण आम्ही दोघंच होतो आणि आम्हाला काय फक्त 2-3 तासासाठीच आराम करायचं होतं. हे बघा असा काही इथला व्ह्यू आहे आणि ही गॅलरी आहे. हे बघा, तर खूप छान. आणि आता 12, 12:30च्या गाडीला आम्ही निघालो आहे. ट्रॅव्हल्सचं बुकिंग पण करून आलो आहे आणि आता आम्ही पॅकिंग करायला आलो. बाबांचं दर्शन पण झालं. तर मंदिराच्या आतलं तुम्हाला ॲक्च्युली दाखवता नाही आलं.
तर फ्रेंड्स बघा आम्ही काय काय घेतलंय. इकडे बघा खूप सारे पेरू घेतलेत आणि हे प्रसाद घेतलाय. एवढे लाडूचे पॅकेट घेतलेत आम्ही, कारण आमचे सगळे शेजारी आणि सगळे कामावरचे फ्रेंड्स लोकांना सुद्धा द्यायचे. तर बघा आम्ही किती लाडूचे पॅकेट घेतलेत. आणि आता आम्ही निघालोय जायला घरी. 12:30ची आमची गाडी आहे आणि आमचं दर्शन सुद्धा छान झालं. आणि बघा मस्त आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघालोय घरी जायला. तर बाय. आणि पुढचा प्रवास पण तुम्ही नक्की बघा. आम्ही पुढं कोणत्या गाडीने चाललोय ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला. आणि येताना जी ट्रॅव्हल्स होती ती ट्रॅव्हल्स नाही आहे, आता इकडनं शिर्डीवरनं दुसरी ट्रॅव्हल्स आहे, ती आत्ताच आम्ही बुकिंग करून आलो आणि 12:30ला गाडी आहे आपली. तर बाय बाय.
तर बघा फ्रेंड्स, निघालो आता घरी जाण्यासाठी. आता ही साईलीला ट्रॅव्हल्स आहे जी आपण शिर्डीतून बुकिंग केलेली आहे आणि येताना जी होती ती कल्याण बायपासवरून आम्ही बुक केलेली, ती ऑनलाईनच बुकिंग केली होती. आणि आता ही आहे ती आम्ही ॲक्च्युली खरं तर थोडं दुपारच्या वेळेस जाणार होतो शनी शिंगणापूरला जाऊन, पण ही ट्रॅव्हल्स आम्हाला पूर्ण आमच्या घराजवळ सोडणार आहे म्हणून आम्ही ह्या ट्रॅव्हलचं तिकीट काढलं आणि लवकर पण जाऊ, आपल्याला दुसऱ्या दिवशी कामावर पण जायचं आहे म्हणून आम्ही निघालो. आणि बघा किती छान निसर्ग आहे, खूप छान असे आजूबाजूचा जो एरिया आहे तो खूप छान आहे आणि मस्त असा आमचा प्रवास चालू झाला आहे मुंबईला निघण्याचा आणि खूप छान दर्शन झालं बाबांचं.
येतो. हलतो किती मोबाईल?
हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही कसारा घाटामध्ये आता जेवायला थांबलोय आणि आता वाजलेत संध्याकाळचे 4 वाजलेत. गाडी थांबलीच नव्हती कुठे पण. तर आता ऑर्डर केली आहे, बघूया काय जेवायला.
तिकडे घे आता बास्केट घे.
हे बघा कसारा घाटाच्या इथे ही गाडी थांबलेली आहे आणि इकडे आम्ही जेवायला थांबलोय. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, कांदे पोहे खाल्लेले, मसाला डोसा, त्याच्यावरती आता 4 वाजलेत, खूप भूक लागली आहे. इकडे बघा सदमा लागलाय भुकेचा. तर बघा फ्रेंड्स, जेवणामध्ये काय मागवलंय, पनीर बटर मसाला, रोटी आणि लोणचं, कांदा, लिंबू. तर जेवून घेतो आता फटाफट, कारण गाडी फक्त 20च मिनिटं थांबणार आहे. तर बघा फ्रेंड्स, मसाला पापड सुद्धा आपला आलेला आहे. खूप छान आहे जेवण, मस्तच आहे. कसं आहे जेवण?
मस्त आहे.
मस्त आहे ना? तर इकडे आपण शेजवान फ्राईड राईस सुद्धा मागवलाय. हे बघा मस्त लागतोय, खूप छान आहे. तर तुम्ही सुद्धा कधी इकडे आलात कसारा घाटाकडे तर नक्की या स्टार हॉटेलमध्ये या जेवायला. खूप छान हॉटेल आहे आणि खूप छान जेवण आहे.
हाय फ्रेंड्स, तर मस्त जेवण झालेलं आहे बघा, सगळं फिनिश चकाचक आणि खूप छान जेवण होतं. तुम्ही सुद्धा कधी इकडे आलात तर ह्याच हॉटेलला जेवा, स्टार स्टार हॉटेलला. आणि खूप मस्त जेवण होतं, मला तर खूप आवडलं, छान होतं.